आषाढी एकादशी सोहळा कालावधीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन चोवीस तास सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी सोहळा होत आहे. यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. या यात्रेला भाविकांची होणारी गर्दी विचारात घेऊन सात ते चोवीस जुलै दरम्यान विठ्ठल रुक्मिणी मातेचं चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येणार असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं. यावेळी शेळके म्हणाले की येणाऱ्या भाविकांना सुलभ व तत्काळ दर्शन व्हावं यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून आवश्यक ते नियोजन करण्यात आलं आहे. दर्शन रांग, पत्राशेड, दर्शन मंडप इथे भाविकांना अधिकच्या सोयी सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. यासाठी दोन हजार कर्मचारी स्वयंसेवकाची नेमणूक करण्यात येणार आहे. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं करावयाच्या नियोजनाचा आढावा घेऊन भाविकांना अधिकाधिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनास केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.